नमस्कार, मी अनिल जगताप. आज आपल्यासमोर लाईव्ह येण्याचं प्रमुख कारण आहे खरीप 2024चा पीक विमा. जसं की आपण सर्वजण जाणता, खरीप 2024मध्ये धाराशिव जिल्ह्यातील 7,19,853 अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. गेल्या वर्षी धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पूर्वसूचना कंपनीला दिल्या. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातल्या 5,19,000 अर्जदार शेतकऱ्यांना 218 कोटी रुपयाची मदत HDFC या पीक विमा कंपनीतर्फे देण्यात आलेली आहे. काढणी पश्चात कव्हर अंतर्गत आणखी धाराशिव जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्याचे 48 कोटी 77 लाख 82 हजार रुपये पीक विमा कंपनी शेतकऱ्याला देणे होते. मात्र पीक विमा कंपनी शेतकऱ्याला ही पैसे देत नव्हती. त्याचं प्रामुख्यानं कारण हे होतं की कंपनीचं म्हणणं होतं की राज्य शासनाने त्यांचा जो हिस्सा आहे, जे अनुदान आहे, ते पीक विमा कंपनीला दिलेलं नव्हतं. त्यामुळं पीक विमा कंपनी ती रक्कम आपल्याला देत नव्हती. खरं म्हणजे गेल्या वर्षी शेतकरी केंद्र आणि राज्य शासनाचा हिस्सा मिळून HDFC पीक विमा कंपनीला 596 कोटी रुपये रक्कम देय आहे. मध्यंतरी राज्य शासनाने सर्व रक्कम कंपनीला दिल्याचे जाहीर केले होते. तसेच केंद्रीय मंत्री कृषी मंत्री चव्हाण साहेबांनी राजस्थानमध्ये कार्यक्रम करून 11 ऑगस्टलाच देशातल्या सर्व शेतकऱ्याचा एकही रुपया पीक विम्याचा न ठेवण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या पद्धतीनं कार्यक्रम देखील झाला. स्वाभाविकपणानं धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ते पैसे मिळणे अपेक्षित होते, मात्र ते मिळत नव्हते. त्यामुळं आपण 29 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र याच तारखेला मराठा योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं मुंबई येथे मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन असल्याने 29 ऑगस्टचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील धरणे आंदोलन आपण रद्द केलेले आहे. मात्र आपण दिलेल्या इशारामुळे कंपनीनं त्यांचं पोर्टल अपडेट केलेलं असून प्रत्येक खातेदाराचं, प्रत्येक शेतकऱ्याचं जे 75,677 शेतकरी आहेत त्यांचं स्टेटस आता दिसत आहे. आपण आपला पीक विमा भरलेला ID number CSC सेंटरवरती घेऊन गेल्यानंतर तुम्हाला किती येणं बाकी आहे हे आपल्याला लगेच समजेल. त्यामुळं आपल्या इशाऱ्यानंतर त्या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. लवकरच अगदी 3-4 दिवसामध्ये कंपनी वाटप करेल अशी आशा आहे. जर कंपनीनं वाटप नाही केलं तर मराठा आंदोलन संपल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण धरणे आंदोलन करू. त्याची नवीन तारीख मी आपल्याला सांगेन. ही माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. नमस्कार.